नागपूर इथं होणाऱ्या ओबीसी बांधवांच्या महामोर्चात सहभागी होण्यासाठी वर्धा जिल्ह्यातून पाचशे गाड्यांतून कार्यकर्ते नागपूरला रवाना झाले. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने काढलेला जीआर हा ओबीसींवर अन्यायकारक आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाल्यास भविष्यात प्रत्येक क्षेत्रात सर्वांना अडचण निर्माण होईल. त्यामुळे राज्य सरकारने काढलेला हा जीआर रद्द करावा आणि ओबीसींवर होणारा अन्याय दूर करावा, या मागणीला घेऊन ओबीसी बांधवांचा विराट मोर्चा निघाला आहे.
वर्धेतून जवळपास पाचशे गाड्या सो म्हणजे स्वतःहून ओबीसीच्या आंदोलनात सहभागी होत आहे. हे आंदोलन ओबीसीच्या भविष्यातील पुरायचं रक्षण झालं पाहिजे, त्याच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी भव्य असा मोर्चा नागपूरला आयोजित केला आहे. विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातून तिथे लोक येणार आहे. जवळपास सहा सात लाख लोक तिथे येणार आहे. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे का आम्ही ओबीसीची संख्या ही चौपन्न टक्क्याच्या घरात आहे आणि आम्हाला सत्तावीस टक्केच आरक्षण आहे. म्हणजे आमच्या दवडीत दोन भाकरी आणि चाळीस लोक जर खाणारे असेल तर आम्ही कुठं जायचं? आमच्या याच्यात जर मराठा समाज येतो म्हणत आहे तो मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, याच्या विरोधात आम्ही अजिबात नाही आहे. त्यांना आरक्षण भेटावं, ज्यांची जेवढी मागणी आहे तेवढं त्यांना आरक्षण भेटावं. आमची जनगणना मोजा, ठीक आहे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे या देशात आणि आमची संख्या जेवढी भरण ओबीसीची तेवढं आरक्षण आमच्या वाट्याला आलं पाहिजे. आणि ओबीसी या देशातलं सरकार बदलू शकते, ओबीसी हा मोठ्या संख्येनं आहे, तर मग ओबीसीच्या हिताचं रक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे, नाही की आमच्या ठीक आहे ओबीसी आणि मराठा बांधवात भांडण लावायचे आणि हा भांडण लावण्याचा प्रकार आहे. ई डब्ल्यू एस मधून मराठा समाजाला आरक्षण देत होते, हे आता ओबीसीतून जर देते त्यांना प्रमाणपत्र देऊन तर तीन करोड लोक जवळपास ओबीसी तीन आणि मराठ्यातले लोक इथं आल्यावर अजून स्पर्धा वाढन आणि ब्राह्मणांसाठी हा दहा टक्के ई डब्ल्यू एसचा कोटा शिल्लक राहील, जे त्याचेच पोरं भक्कन लागन. आणि मागच्या चार परीक्षेत हेच झालं, पी एस आयचा कट ऑफ त्रेसष्टवर लागते आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ अठ्ठेचाळीस मार्कावर लागते, पंधरा पंधरा मार्कांना लेस आहे. आता याच्यावर ठीक आहे सरकारनं आम्हाला उत्तर द्या.
ससने जय ओबीसी. आम्ही सगळे विदर्भवासी ओबीसी च्या प्रवर्गातून येतो. आमचं जे आरक्षणावर ती ह्या फडणवीस सरकारने नवीन जीआर काढून आमच्या आरक्षणामधून इतर समाजाला ते आरक्षण देण्याचा त्यांनी घाट घातला आहे. त्या विरोधामध्ये आता आम्ही सारे ओबीसी बांधव एकवटलो आहोत. कारण आमच्या ताटामधला पहिलीच आमची चोतकर भाकर वाटल्या गेली आहे. एका भाकरीमध्ये चार भाऊ पोट भरू शकत नाही, म्हणून कोणाला आरक्षण देण्याचा आम्हाला नकार नाही आहे, विरोध नाही आहे. मराठा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे हा आमचा सुद्धा आणि शांत हेतू आहे. पण आमच्या आरक्षणामधून त्यांना आरक्षण देऊन धड धड आमचंही पोट भरणार नाही, धड त्यांचंही पोट भरणार नाही. म्हणून अशा वेळेस कमीत कमी गव्हर्नमेंटनी सेंट्रलमध्ये त्यांचं त्यांचं सरकार आहे, स्टेटमध्ये त्यांचं सरकार आहे, नवीन जीआर काढून नवीन कायदा करून ह्या आरक्षणाचा वाढीव कोटा करून कारण त्यामुळे मराठ्यांना आरक्षण द्यावं, जेणेकरून जेणेकरून ओबीसी बांधवांचा जो उरलेला तुकडा आहे त्यांना त्यांच्या समाजाला योग्य न्याय मिळाला पाहिजे, असं आमचं मागणी मागणी आणि रास्त मागणी आहे आणि न्याय्य मागणी आहे. जय ओबीसी.